इंदिरानगर कोरोची येथे अज्ञातानं तोडलेल्या झाडाच्या फांद्या विद्युत वाहिन्यांवर पडून त्यामध्ये महावितरण कंपनीचं तीस हजार रुपयांचं नुकसान झालंय. या प्रकरणी शहापूर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. या प्रकरणी वायरमन ओंकार राजेंद्र सूर्यवंशी वय एकतीस, राहणार कोरोची याने फिर्याद दिली. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, चोवीस डिसेंबर रोजी फिर्यादी ओंकार सूर्यवंशी यांना फोनवरून मिळालेल्या माहितीनुसार इंदिरानगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन येथे एका विद्युत वाहिनी तारेवर झाड पडून तारा तुटले असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सूर्यवंशी हे सहकाऱ्यांसह तेथे गेले व त्यांनी भागातील वीज पुरवठा खंडित केला. घटनास्थळी जाऊन पाहणी करता एका झाडाची फांदी कोणीतरी तोडल्याचं व ती फांदी तारेवर पडून चारपैकी दोन तारा तुटल्याचं दिसून आलं. याबाबतची माहिती अधिकाऱ्यांना देऊन सूर्यवंशी व त्यांच्या सहकाऱ्यांनी सदरच्या फांद्या बाजूला करून तारा जोडून विद्युत पुरवठा सुरू केला. फांदी पडून चार वीज मीटरचे डिस्प्ले व तुटलेल्या तारा व त्यासाठीचा खर्च असे तीस हजार रुपयांचं नुकसान झाल्याचं फिर्यादीत म्हटलंय.